शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सतीश आपलं BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आकस्मिक मर येण्याची लक्षणं किंवा कारणे किंवा त्याच्यावरती काय उपाय केले पाहिजे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आकस्मिक मरची लक्षणे जर बघितली शेतकरी मित्रांनो, तुम्ही दुपारच्या वेळेस शेतामध्ये यायचं आणि आपल्याला 2-3 झाडे कुठे जर कोमजलेली दिसत असतील तर समजून जायचं की ते आकस्मिक मर आहे. हीच झाडे आपल्याला 3-4 दिवसाने कोमजून सुकतात आणि 5-7 दिवसांनी ह्या झाडावरची पूर्ण पाने आपल्याला वाळलेली दिसतात, फक्त तिथे फळे उरतात. तर अशा वेळेस समजून जायचं की आपल्या शेतामध्ये आकस्मिक मर लागलेले आहे. याच प्लॉटमध्ये ही समस्या हळूहळू वाढत जाऊन पूर्ण प्लॉट आपला वाळून जातो. जवळजवळ आपला 50 ते 60% प्लॉट आकस्मिक मरमुळे वाया जातो आणि खराब होतो. शेतकरी मित्रांनो, आकस्मिक मर येण्याचं कारण जर बघितलं तर फिथियम किंवा रायझोक्टोनिया, फुजारियम सारख्या बुरशीमुळे आपल्या शेतामध्ये आकस्मिक मर येते. यामधील काही बुरशी मुळामध्ये प्रवेश करतात, त्यामुळे काय होतं, झाडाला जे न्यूट्रिएंट मिळत असतात ते मिळत नाही, त्यामुळे झाडाची संपूर्ण वाढ थांबते आणि झाड हळूहळू सुकू लागते. आणखीन जर कारण बघितले तर प्लॉटमध्ये आपण अधिक पाणी देतो किंवा कमी पाणी देतो, यामुळे सुद्धा आकस्मिक मर येते. त्यानंतर वातावरणामधील जर तापमान काही दिवस खूपच कमी राहिले तर अशा वेळेस सुद्धा आपली झाडे हे कमकुवत होत जातात. तसेच जो अधिक फळभार असतो त्यामुळे सुद्धा झाड कमजोर बनते आणि आपल्याला वेलीवरती विल्टिंग ही झपाट्याने येत असते. यासाठी जर शेतकरी मित्रांनो उपाय जर बघितले तर आपल्याला कलिंगड पिकामध्ये ज्यावेळेस आपला प्लॉट 30 ते 35 दिवसाचा होतो त्यावेळेस सुरुवातीच्या वेळेस आपल्याला ट्रायकोडर्मा विरिडी 2 लिटर आणि सुडोमोनस फ्लुरन्स 1 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला ड्रिपद्वारे प्लॉटला सोडायचे आहे. पण आता काही ठिकाणी जैविक बुरशीनाशक अवेलेबल होत नाही, तर अशा वेळेस आपण रासायनिक बुरशीनाशकामध्ये धानुका कंपनीचे कोनिका 500 ग्रॅम किंवा सिजंटा कंपनीचे ग्लॅलिज 500 ग्रॅम, म्हणजे बुरशीनाशकमध्ये कंटेन एकच आहे. याच्यामध्ये आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड 45% आणि कासुगामायसिन आपल्याला 5% WPOमध्ये फॉर्म्युलेशनमध्ये मिळून जाते. तर हे आपल्याला 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून ड्रिपद्वारे सोडायचे आहे. तर हे आपल्याला सुरुवातीला 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान या प्लॉटमध्ये आपण करणार आहोत. त्याच पद्धतीने तुम्ही शेतकरी मित्रांनो करून घ्या. त्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये 45 ते 50 ह्या दिवसाच्या दरम्यान आपल्याला सिजंटा कंपनीचे ॲमिस्टार टॉप 200 मिली किंवा अडामा कंपनीचे आपल्याला कस्टोडिया 300 मिली प्लस आपल्याला व्हॅलिडामायसिन 3% जो कंटेन असलेलं बॅक्टेरियल बुरशीनाशक आहे हे आपल्याला 300 मिली 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून ही फवारणी आपल्याला प्लॉटवरती सकाळी 11च्या आत किंवा संध्याकाळी 4च्या वेळेस आपल्याला घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, प्रादुर्भाव आपल्या प्लॉटमध्ये दिसतच आहे, तर अशा वेळेस आपल्याला सुरुवातीला जर 2 झाडं, मी जशी लक्षणं सांगितली, सुरुवातीला कुठेतरी तुम्हाला 2 झाडं कोमेजलेली दिसत आहेत, तर अशाच वेळेस आपल्याला तुरंत लगेच काय करायचंय, यामध्ये बायर कंपनीचं जे एलेट येतं हे आपल्याला 500 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक्टेरियल बुरशीनाशकामध्ये व्हॅलिडामायसिन 3% जे आहे ते आपल्याला 300 ते 500 मिली घ्यायचं आहे. हे आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून ड्रिपद्वारे सोडायचं आहे. त्याचनंतर 5-7 दिवसांनी आपल्याला ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाची आपल्याला 200 मिली 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आकस्मित मर जी कलिंगड पिकामध्ये येतो यासाठी आपण कोणते प्रोडक्ट वापरता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्याला ही दिलेली माहिती व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. जरी तुम्हाला टरबूज पिकाबद्दल काही अजून समस्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही त्यावरती नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास धन्यवाद.